नमस्कार कोकणकर, कसे असास? बरे असास ना? चला, आपण आता आपल्या पुतण्याचा लगीन बघूया. पुतण्याचं नाव सुनील आणि चैताली. गावी असलेलं लग्न आपण आता बघणार आहोत. मे महिन्यातलं लग्न आहे हे. हे बघा, ही लाईटिंग दाखवते तुम्हाला. आता हे संपूर्ण हळदीच्या अगोदरची तयारी मी तुमच्यासमोर दाखवतोय. आपल्याला एक एक करून पूर्ण लग्न बघायचं आहे. हे बघा, बांधाबांध चालू झाली. हा मीच आहे जो आंब्याचा टाळ बांधून या बांधाला सुरुवात करतोय. हे बघा, ही सगळी लेडीज मंडळी जमलेली आहेत. तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम चालू आहे. गावी ह्या सगळ्या गोष्टी होतात. हा बघा, आंब्याचा टाळ बांधतोय, कारण आंब्याचा टाळ हा शुभ मानतो आपण आणि तो बांधावाच लागतो. गावी भेडल्या माडाच्या चुडतानी जे काय खांब सजवलेले दिसतात त्याचा अनुभव आपण आता घेणार आहोत. हे बघा, ही चुडता. माका पण थोडीशी संधी मिळाली हे सगळं करूची, त्याची मी पण मजा घेतलंय. बऱ्याच काळानंतर हे सगळं करूची संधी मिळाली. हे बघा, आम्ही आता इकडचं रस्त्यावर जे काय खांब आहेत ते सजवायसाठी चाललोय. हे बघा, अशा प्रकारे हा सुंदर असा मंडप गावी घातलेला आहे. मुंबई पद्धतीत सगळं डेकोरेशन आहे. खूप सुंदर असं सगळं आहे. हे बघा, हा पूर्ण दाखवतोय आमचा मोहित. खाली मॅट टाकलाय, वरती पूर्ण छत, संपूर्ण असा एल टाईपमध्ये मंडप आहे. आणि आपण आता संध्याकाळी तांदूळ निवडणं आणि हा जो काय प्रकार आहे तो बघूया. हे बघा, ही सगळीजणं वाडीतली जवळपासची नातेवाईक सर्वजण संध्याकाळची जमून आता उद्या जेवणाला लागणारा जो का तांदूळ आहे तो निवडत आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे, सुंदर असा हा प्रकार असतो. हे बघा, हे सगळे चुडताचे खांब बांधतोय. एकामेकाच्या मदतीने सहकार्याने हे सगळं पूर्ण होतं काम. सगळेजण एकत्र येतात. एक 2 ते 3 दिवस सुरुवातीला हा कार्यक्रम चालायचा, पण आता 2 दिवस तरी असतोच, लग्नाच्या आदल्या दिवशी आणि लग्ना दिवशी, त्यानंतर मग पाच परतावून. तर हे आता तांदूळ निवडायचं काम चाललं आहे. संध्याकाळची वेळ आहे. ही एक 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 सगळी आजूबाजूची माणसं आलीत. चुडताची बांधाबांधी चालू आहे.
सगळी माणसं जमायला लागलीत हळूहळू आजूबाजूची. हे बघा, हे हळदीचं डेकोरेशन बघा, मुंबईपेक्षा सुंदर अशा प्रकारे हे सगळं डेकोरेशन आहे. कारण गावाला खूप जागा असते, त्याच्यामुळे हे सगळं करायला व्यवस्थितपणे मिळतं. मुंबईत आपल्याकडे जागा कमी पडते. सुनीलची हळद हे बघा. बघूया आता पुढे काय काय दिसतंय, काय काय बघायला मिळतंय ते. खूप सुंदर डेकोरेशन केलंय, मला खूप आवडलं. गावच्या लग्नाचा अनुभव खूप वर्षानंतर घ्यायला मिळाला, कारण मुंबईत आल्यानंतर आता गावची लग्न अशी नाही भेटत. लग्न हॉलमध्ये आहे, पण आदल्या दिवशी हे सगळ्या विधी घरी केल्यात. पुण्यवचन आहे रात्री, आपण ते पण बघणार आहोत. थोड्याफार अवस्थेत सगळं बघणार, दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा, सोबत राहा. असेच छोटे मोठे व्हिडिओ मी टाकत असतो अधूनमधून. हे बघा, ही रॅग करतायत नवरदेवाची. ही पहिली जुनी पद्धत आहे की लग्नाच्या आदल्या दिवशी न्हावी येऊन रॅग करतो घरी. प्रथा आहे ती. आकवारीन जिने पाठीमागे तळी पकडली आहे. या सगळ्या गावच्या प्रथा. ही लाइटिंग चालू केली बघा आता. खूप सुंदर असं वातावरण. आता अंधार पडत आलाय. ही रॅक करून नवऱ्याला एकदम हिरो बनवलं जातं. हे बघा, जेवणाची तयारी चालली आहे. आता यांचं तांदूळ निवडाचा कार्यक्रम संपला, आता जेवणाला लागले, कारण रात्री हळदीची माणसं येणार, ती इथे जेवणार आहेत. ह्या लेडीज लोकांना खूप काम असतं आणि म्हटलं तरी सगळंच त्यांना बघायला लागतं आणि खूप आवडीने उत्साहाने हे लोक मेहनत करतात. पूर्ण कार्यक्रमात त्यांच्या हातात असतो. हे बघा, ही मुळीक, हे दोन्ही जावा आहेत. हे बघा, ही माझ्याकडे कशी रागान बघते, लाडू खाऊन दाखवते बघा. मुळकीन म्हणतो आम्ही का. मी खूप मस्करी करतो. शिंदे कंपनी, परब, सगळे आमच्या वाडीतली मंडळी आहे ती. नलावडे खूप आवडीने सगळं करतायत, सुंदर जेवण करतायत. हे बघा, ह्याच्यात वाटाण्याची भाजी आणि ही डाळ उकळते. जेवणाची सोय.